पाहूयात पुढची बातमी. केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं पुणे नाशिक रेल्वे मार्ग बदलण्याचा निर्णय घेतलाय. असं असलं तरी पुणे नाशिक रेल्वेचा नवा मार्ग आम्हाला मान्य नाही असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे पुणे नाशिक रेल्वे मार्ग मंजूर असलेल्या जुन्याच मार्गाने व्हावी यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत लवकरच दिल्लीला जाऊन केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊ असं आश्वासन सुद्धा अजित पवारांनी दिलंय. तर चाकणमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
कारण मागं मी बजेटमध्ये तरतूद केलेली होती, परंतु कुठल्याही प्रकारची रेल्वे लाईन टाकताना केंद्राच्या रेल्वे विभागाची पण मदत लागते आणि त्यांनी जे काही आता नवीन सांगितलेले ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी आपले जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्याला न घेता पुढं काहीतरी दुसरीकडे ती रेल्वे वळवलेली आहे. त्याबद्दल आम्हाला देवेंद्रजीशी चर्चा झालेली आहे आणि ते त्यांचं कारण काय ती चर्चा करून आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू.